तर हा असणार आहे आपला आजचा project Lambodar Heights one floor one flat three B H K आणि याची प्राइसिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरात आणि या ठिकाणी आपण आज बघणार आहोत one floor one flat three B H K, जे की मिळतं आपल्याला पंधराशे एकसष्ट स्क्वेअर फीट मध्ये. याचं लोकेशन हे सर्वात महत्वाचं आहे, जे की आहे पाथर्डी फाट्याचं. पाथर्डी फाट्यापासून म्हणजेच मुंबई-आग्रा हायवे पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शेल पेट्रोल पंपच्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. लोकेशन मध्ये आपल्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे कॉलेज, जी डी सावंत कॉलेज, जे की माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर आहे, ज्यामध्ये सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स या सुविधा उपलब्ध आहेत. बाकी गुरु गोबिंद सिंग कॉलेज जे की इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि बाकी मार्केट फॅसिलिटी बघितल्या तर डी मार्ट जे की आहे दीड किलोमीटर अंतरावर आणि त्यानंतर रिलायन्स मार्ट हे तर फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराजवळ सर्व काही आहे. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला इथे मंदिर देखील आहे, दत्त मंदिर आहे, ते देखील आपल्या प्रोजेक्टच्या अगदी जवळ आहे. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टचे इलिव्हेशन बघूया. वन फ्लोअर वन फ्लॅटची डिझाईन आहे, त्यामुळे इलिव्हेशन पण एकदम जबरदस्त बघायला मिळतं. तर चला हा प्रोजेक्ट आपण आतमधून देखील बघूया. सुरुवातीला असणार आहे आपली स्पेशियस पार्क आणि ही आहे तुमची स्पेशियस पार्किंग. फक्त सातच फ्लॅट आहे, त्यामुळे सात फ्लॅटसाठी चांगली मोठी आणि अलोडेड पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बाकी आपल्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा असणार आहे. तर अशी तुमची पार्किंग आणि पार्किंग मध्ये या ठिकाणी असणार आहे तुमची मेन एंट्रन्स लॉबी आणि या बाजूला असेल तुमची लिफ्ट. लिफ्टचं बॅटरी बॅकअप आणि त्यासोबत सर्व कॉमन लाईट्स यासाठी आपल्या इथे सोलार सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा संपूर्ण आपला ग्राउंड एरिया आहे. आता मेन म्हणजे आपण आपला फ्लॅट बघूया, चला.
या प्रोजेक्टमध्ये जसं मी तुम्हाला म्हटलोय one floor one flat आहे. बाकी इथे तुमची लिफ्ट, लिफ्टच्या बाजूला सुंदरशा टाईल्स आपल्याला इथे बघायला मिळतात आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला तुमचा हा मेन डोर आहे. त्यामध्ये आपल्याला इथे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम बघायला मिळणार आहे. दरवाजा पण एकदम जबरदस्त, हाईट विड्थ सर्व मोठं मिळते. त्यासोबतच थिकनेस पण बघू शकतो, चाळीस एम एम ची थिकनेस दरवाजाला मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया आणि हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज बघा किती मोठी मिळते, म्हणजे तुम्हाला जवळपास इथे सोळा फूट बाय एकवीस फुटाचा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी बघायला मिळतोय. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपला टीव्ही पॉइंट, या बाजूला आपले बेडरूम आहेत, या बाजूला असणार आहे तुमचं किचन आणि त्यासोबतच तुम्हाला या स्पेशियस बेडला इथे बाल्कनी देखील बघायला मिळते. आणि ही आहे तुमची बाल्कनी. साईज तुम्हाला बाल्कनीची पण चांगली मोठी बघायला मिळते. सोळा फुटाची बाल्कनी मिळते, समोरच्या बाजूला एसीची रेलिंग मिळते, हाईट पण चांगली मिळते आणि बाकी तुम्हाला या ठिकाणी पीव्हीसी शीट त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा करून दिलेली आहे. बाकी तुम्ही आजूबाजूचं लोकेशन बघू शकता, पूर्ण कॉलनी एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. बाकी तुमच्या बाल्कनीमध्ये इथे क्लासिक डिझाईन मध्ये फ्रेंच डोर बघायला मिळते. रेग्युलर डिझाईन नाही, क्लासिक डिझाईन आपल्याला फ्रेंच डोरची बघायला मिळते. म्हणजे आपण इथे हँडल बघू शकतो, लॉक बघू शकतो, हे आपल्याला रेग्युलर मध्ये तर नाही बघायला मिळत. तर अशी तुमची बाल्कनी झाली. आता आपण आपलं किचन देखील बघूया, चला. आणि हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते तुम्हाला दहा फूट बाय तेरा फूट. किचन पण चांगलं मोठं बघायला मिळतंय. हा समोर तुमचा किचन प्लॅटफॉर्म आहे जो की वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला मिळणार आहे. बाकी तुम्हाला इथे एक मोठी विंडो बघायला मिळते, त्यासोबत एक्झॉस्टचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. इलेक्ट्रिक पॉईंट जेवढे गरजेचे आहेत सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यानंतर तुमच्या या किचनला लागून आहे तुमची ड्राय बाल्कनी आणि ही आहे तुमची ड्राय बाल्कनी. पॅरापेट वॉलची हाईट आणि त्यावर आपला रेलिंग पण व्यवस्थित बघायला मिळतात. त्यासोबतच इथे आपलं इलेक्ट्रिक कनेक्शन जे की तुमच्या वॉशिंग मशीन साठी असणार आहे. कव्हर ड्राय बाल्कनी आहे आणि त्यासोबत तुम्हाला या बाल्कनीमध्ये देखील इथे सीपीव्हीसी शीट आणि त्यासोबत स्पॉटलाइट सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी मी तुम्हाला जेव्हा लोकेशन बद्दल सांगत होतो, तुम्हाला म्हटलं मी दत्त मंदिर बाजूला आहे, हे समोरच आपण आपल्या या ड्राय बाल्कनी मधून दत्त मंदिर देखील बघू शकतो. आणि तुमच्या लिव्हिंग एरिया पासून थोडं पुढे या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला इथे टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आपल्या इथे टेबल टॉपची साईज चांगली बघायला मिळते, म्हणजे आपण याच्या बेसिनचा सुद्धा अंदाज लावू शकतो. त्यासोबत आपल्याला जेवढी प्लंबिंग फिटिंग या ठिकाणी मिळणार आहेत ही सर्व आपल्याला जॅगवरची बघायला मिळते.
तर असं झाला आपला हा किचनचा पार्ट. किचनच्या पार्ट पासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्या लिव्हिंग एरियाच्या नंतर असणार आहे आपले दोघेही मास्टर बेडरूम. त्यातील आपला हा एक मास्टर बेडरूम आहे. सुरुवातीला आपण फ्रेम बघू शकतो, वुडन डोअर फ्रेम आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे प्रत्येक रूमसाठी. आत एंटर केल्या केल्या समोरच्या बाजूला असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम. तर हा आहे आपला first bedroom, master bedroom. Size बघायला मिळते आपल्याला तेरा फुटाची, ज्यामध्ये आपल्याला एक समोरच्या बाजूला मोठी विंडो प्रोव्हाइड केलेली आहे. हाईट बघू शकता तुम्ही, चांगली मोठी बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्या या बेडरूम मध्ये असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या रूम मध्ये डबल स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी इथे आपल्याला फुटलॅम्प देखील बघायला मिळतो. तर असं झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम. आता आपण आपला सेकंड मास्टर बेडरूम बघूया. आणि हा आहे तुमचा सेकंड मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला अकरा फूट बाय बारा फुटाची. सेम आपल्याला इथे पण चांगली मोठी विंडो बघायला मिळते, त्यासोबतच डबल स्विच आपल्याला इथे देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तिघही रूम मध्ये आपल्याला एसीचे पॉईंट देखील मिळून जातील. बाकी आपण जर टायलिंग बघितली ना, टायलिंग बद्दल बोलायचं राहून गेलो होतो, तर दोन बाय चारची डबल बेड फ्लोरिंग आपल्याला प्रत्येक रूम मध्ये बघायला मिळते. बाकी इथे पण आपल्याला एक फुट लॅम्प प्रोव्हाइड केलेला आहे. तर असे झाले आपले दोघेही मास्टर बेडरूम. आता आपण आपला तिसरा बेडरूम बघूया, चला. आणि या ठिकाणी आहे आपला तिसरा बेडरूम. हा आहे तुमचा तिसरा बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय चौदा फूट. या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला विंडो बघायला मिळते, म्हणजे ही विंडो आपल्या एलिव्हेशनच्या पार्ट मध्ये ते समोर आपला मेन रोड आहे. बाकी इथे देखील आपल्याला एक बाल्कनी मिळणार आहे आणि इथे देखील आपल्याला सेम क्लासिक थीम मध्ये आपले हे बाल्कनीचे दरवाजे बघायला मिळतात. आणि ही आहे आपली शेवटच्या बेडची शेवटची बाल्कनी. लेंथ खूप चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला इथे चौदा फुटाची लेंथ तुमच्या या बाल्कनीमध्ये मिळते. समोरच्या बाजूला मिळत आहे तुम्हाला एसीच्या रेलिंग. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K one floor one फ्लॅटचा project. Location आहे आपला आजचं पाथर्डी फाट्याला. लोकेशन मध्ये सर्व काही आहे, म्हणजे तुमच्या घराजवळ तुम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल होत आहेत, ज्यामध्ये मार्केट, स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल सर्व काही आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या लंबोदर हाईट्सवर नक्की व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.